आपल्या दैनंदिन जीवनातील अत्यंत महत्त्वाचा एक अन्नद्रव्य पदार्थ आहे. जवळपास गहू आणि तांदूळ जर सोडलं तर तिसऱ्या क्रमांकाला बटाटा, मोठ्या क्रमांकाला आपण म्हणजे हे पीक मानतो की फक्त अन्नद्रव्य पुरवठ्यासाठीच नव्हे तर हे औद्योगिक क्षेत्रातही आपल्याला डेअरी उत्पादन म्हणा, अल्कोहोल म्हणा, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे पीक आहे. दुसरी गोष्ट जर बघायला गेलं तर गरीब आणि श्रीमंत सगळ्यांना आवडणारा असा हे भाजीपाला पीक आहे की जेणेकरून ते रोजच्या जेवणामध्ये आपल्या समजा पराठे म्हणा, वडे म्हणा, चिप्स म्हणा, फ्रेंच फ्राईज म्हणा, या स्वरूपाने ते आपल्या जेवणामध्ये येत येत असतं. तसंच औद्योगिक क्षेत्रामध्ये स्टार्चसाठी, अल्कोहोलसाठी या बटाट्याचा उपयोग होत असतो. डेअरी प्रोडक्टसाठी बटाट्याचा आपण उपयोग करत असतो. म्हणून शेतकऱ्यांसाठी बटाटा हे कॅश क्रॉप म्हणजे रोखीचं पीक असल्याने खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आपला हा. शेतकऱ्यांसाठी कमी कालावधीत चांगलं उत्पन्न देणारं हे पीक आहे आणि जवळपास नव्वद ते शंभर दिवसात येणारं हे पीक असल्यामुळे याला जो काही हवामान आणि जमिनीच्या दृष्टीने बटाटा हे पीक महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या स्वरूपात येऊ शकतं. जसं की पुणे, सांगली, साताराचा काही भाग, तसेच अहिल्यानगर, नागपूर किंवा गुजरातमधला उत्तर गुजरात, त्याच्यामध्ये डीसा, पालनपूर, महेसाणा, हिम्मतनगर या भागात ही खूप चांगल्या प्रमाणे बटाट्याचं पीक येतं. तसेच इतर राज्यांमध्ये उत्तर प्रदेश, बंगाल. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Lalit Patil, StepGrowOrganica या युट्यूब चॅनलवर मी आपले स्वागत करतो. बटाटा हे थंड हवामानातील पीक असल्यामुळे त्यामुळे थंड हवामानात त्याची वाढ चांगली होते आणि पिकाला पोसण्यासाठी थंड हवामान म्हणजे जवळपास अठरा डिग्री सेल्सिअस पासून तर एकवीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असताना बटाट्याची ही खूप चांगल्या प्रमाणात वाढ होत असते. त्यामुळे बटाटा लागवड करताना या तापमानाचा अंदाज आपण लागवड करत असताना घेणं गरजेचं आहे, कारण की याला कमीत कमी पंधरा डिग्रीपेक्षा खालचंही तापमान नको किंवा तीस डिग्री से सेल्सिअसपेक्षा जर याचं टेम्परेचर पुढे गेलं तर बटाट्याच्या वाढीमध्ये, या पिकाच्या वाढीमध्ये जवळपास परिणाम त्याच्यावर आपल्याला जाणवतो. तसेच या पिकाची लागवड कमी पावसाच्या प्रदेशामध्ये देखील आपण चांगल्या प्रकारे करू शकतो, करता येऊ शकते. म्हणून बटाटा पिकाची लागवड करताना थंड हवामान चा अंदाज घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. शक्यतो शेतकरी बंधूंनो सप्टेंबर महिन्याच्या शेवटीपासून तर जवळपास नोव्हेंबरच्या नोव्हेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत आपण करू शकतो. कारण की जवळपास बावीस ते पंचवीस सप्टेंबर पासून तर एक तीस नोव्हेंबर पर्यंत एक आपल्या भागांमध्ये थंडीचे प्रमाण हे योग्य प्रकारे असते. त्यामुळे अशा थंड हवामानामध्ये बटाटा पिकाची लागवड केल्यास त्याच्या पिकाची डेव्हलपमेंट ही चांगल्या प्रकारे होत असते. आणि या लागवडीच्या कालावधीत पिकास अतिशय अनुकूल असं वातावरण असल्या कारणाने उत्पादनात आपल्याला वृद्धी मिळत असते. त्यामुळे आपण इथून पुढे जे गोष्ट करणार आहोत शेतकरी बंधूंनो, जमिनीची निवड कशी करायची, त्याची मशागत कशी करावी या विषयावर आपण आता हा पुढचा मुद्दा आहे आपला. तर शेतकरी बंधूंनो, बटाटा हे पीक खरं तर जमिनीची योग्य निवड केली तरच आपल्याला भरघोस उत्पादन देत असते. म्हणून आपण आधी योग्य जमिनीची निवड करणं आणि मग योग्य त्या जमिनीची मशागत करून घेणं हे खूप महत्वाचं असतं. त्यामुळे जमिनीची लागवड करत असताना किंवा निवड करत असताना बटाट्याची त्यावेळेस आपण काही मुद्दे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. तर बटाट्या पिकाला भुसभुशीत, सुपीक आणि पाण्याचा निचरा होणारी अशी जमीन खूप मानवत असते. त्यामुळे जास्त काळी किंवा जास्त चिकट, जास्त मुरमाड किंवा जास्त रेताळ जिच्यामध्ये पाण्याचं इव्हॅपोरेशन जास्त प्रमाणात होतं किंवा लिच आउट होऊन जातं अशा जमिनीमध्ये किंवा पाणथळ जमिनीमध्ये किंवा क्षारक जमिनीमध्ये जिचा पीएच हा साडेसातच्या पुढे असतो अशा जमिनीमध्ये लागवड शक्यतो टाळावी. तसेच मध्यम ते हलकी जिथे पाण्याचा निचरा चांगला होतो, मातीमध्ये हवा खेळती राहते, तिथे बटाट्याची वाढ ही जोमाने होत असते. म्हणून ज्या जमिनीचा पीएच हा साडेपाच पासून तर साडेसहा पर्यंत असतो त्या जमिनीमध्ये शंभर टक्के बटाट्याचं पीक हे खूप चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला घेता येत असते. त्यामुळे जमिनीची मशागत करताना आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत की जर साध्या भाषेत सांगायचं जर झालं की ज्या मातीमध्ये आपण बियाणं लावल्यावर ते सहज उगवतं आणि त्याच्या गड्ड्यांना जी ती जागा मिळते चांगलं पोचण्यासाठी, तशीच भुसभुशीत माती बटाट्याला फार चांगल्या प्रमाणे ही गरजेची असते. त्यामुळे जमिनीची मशागत करत असताना आधी जमिनीची खोल नांगरट करून घ्यायची असते. यामुळे जी जमिनीमध्ये जे जुन्या मुळ्या असतात पिकांच्या किंवा काही बुरश्या असतात की त्या थोड्या बाहेर उन्हामुळे काही गोष्टींचा त्यांचा नायनाट होतो आणि आपल्याला एक जमिनीची चांगली मशागत होते. त्यामुळे त्यामुळे दोन ते तीन दिवसामध्ये परत आपण कुळव्याने त्याची मशागत करावी किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने रोटावेटर मारून त्या जमिनीमध्ये ढेकळ वगैरे सगळं बारीक प्रकारे तुम्ही त्याला व्यवस्थित मातीची मशागत करणं खूप गरजेचं आहे. तर पूर्णपणे तणाचे नियोजन करताना पूर्णपणे तण निघेल याची काळजी घेणं शेतकरी बंधूंनो खूप महत्वाचं आहे. आणि सुरुवातीला मशागतीच्या वेळेस कमीत कमी हेक्टरी वीस ते पंचवीस टन शेणखत आपल्याला टाकणं बंधनकारक आहे, जर जास्तीत जास्त बटाट्याचं आपल्याला उत्पादन घेणार घेता येत असेल तर. कारण की जर तुम्ही एकरी याचं प्रमाण बघितलं तर आठ ते दहा टन शेणखत चांगलं कुजलेलं शेणखत तुम्हाला घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये स्टेप ऑर्गॅनिका कंपनीचं जे ट्रायथोर हा जो ट्रायकोडर्मा विरिडी म्हणून ही जी फंगस आहे, बुरशी आहे, हिचा तुम्ही प्रति दोन ते तीन टनाला दोनशे ग्रॅम स्प्रेद्वारे किंवा त्याच्यामध्ये मिक्स करणे चांगल्या पद्धतीने की जे शेणखत कुजायला आपल्याला मदत होईल, त्याचा वापर करणे आपल्याला गरजेचं आहे. कारण की हे एक ॲडव्हान्स मायक्रोबियल टेक्नॉलॉजीचं खत असून ट्रायकोडर्मा विरिडी, त्यामुळे याचा जो दोनशे ग्रॅम प्रति एकर घेतल्याने तुमचं पूर्ण शेणखत पूर्णपणे कुजायला आणि शेणखतामध्ये असलेल्या काही जुन्या बुरशी असतील, अर्धवट कुजलेलं शेणखत असेल तर ते तुम्हाला एक मिक्स केल्यानंतर मगच तुम्ही जमिनीमध्ये टाकाल, जेणेकरून तुम्हाला त्याचा बेनिफिट पुढे जाऊन चांगला मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, यामध्ये एक लक्षात ठेवू आपण की जमीन जितकी भुसभुशीत असेल, निचऱ्याची असेल, तितकी बटाट्याची गड्डी ही अधिक निरोगी आणि वजनदार बनत असते. जमिनीची योग्य मशागत म्हणजे पिकाला आपल्या यशाची पहिली पायरी असते की लागवड आपली एक सारखी होणं, त्याची उगम क्षमता चांगलं होणं, त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त आपल्याकडे डोळ्यांची संख्या असेल ती जास्त बसणं म्हणजे आपल्याला फुटवे जास्त येतील, बटाट्यांची संख्या जास्त असेल, त्या हिशोबाने आपण जमिनीची योग्य निवड करणं आणि त्याची मशागत करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण जाणून घेणार आहोत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. कुठल्याही पिकामध्ये आपल्याकडे म्हण आहे मराठीमध्ये की शुद्ध बीजा पोटे फळे रसाळ गोमटी. म्हणून शेतकरी बंधूंनो, की इथून जी पुढची माहिती देणार आहोत ती आपण खूप लक्षपूर्वक ऐकावी आणि आमचे जे चॅनल आहे स्टेप ऑर्गॅनिका प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं StepGrowOrganica म्हणून, याला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि इतर लोकांनाही शेअर करा. तर शेतकरी बंधूंनो, आपण आता जाणून घेणार आहोत की बटाटा लागवड करत असताना की जे महत्वाचे वाण असतात की कुठल्या वाणाची लागवड करावी. जर समजा वाण चुकीचा मिळाला तर त्याच्याने आपल्या उत्पन्नावरही परिणाम होतो, त्याच्याने त्या उत्पन्नाचे क्वालिटीवरही परिणाम होत असतो आणि आपली जी साठवण्याची जी काही क्षमता असते बटाट्याची त्याच्यावरही शेतकरी बंधूंनो, म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्यात आणि इतर राज्यातही की जे वाण सगळ्यात जास्त बटाटा पिकामध्ये आपण त्याचं बियाणं म्हणून वापर करत असतो की त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर त्याच्यातला सगळ्यात पहिली वाण जो आहे शेतकरी बंधूंनो की ती म्हणजे कुफरी पुखराज. कुफरी पुखराज हा जो वाण आहे शेतकरी बंधूंनो, हा अर्ली येणारा वाण आहे बटाटा पिकामध्ये, या जवळपास सत्तर तर नव्वद दिवसामध्ये तयार होतो. तसा जर बघायला गेलं शेतकरी बंधूंनो तर लवकर पिकणारा वाण म्हणून याची ओळख आहे. याचं नाव आहे कुफरी पुखराज. याचा कंद मोठा असतो पिवळसर लाल व पांढरा गर याच्या आतमध्ये असतो. जर याची तुम्हाला ओळख करायची असेल तर लवकर बाजारात जातो म्हणून सुरुवातीला याचे भाव छान मिळतात आपल्याला. Maharashtra, M P, U P, Bihar तसेच जास्त प्रमाणात या वाण आपण तिथे वापरला जातो. सरासरी शेतकरी बंधूंनो जर बघायला गेलं तर कुपरी पुखराज या वाणाचं हायेस्ट उत्पादन आतापर्यंत जवळपास शंभर ते एकशे वीस क्विंटल प्रति एकर पर्यंत मिळतं आणि घेतलेलं आहे. दुसरा महत्वाचा वाण आहे कुफरी चंद्रमुखी म्हणून, तर हा देखील लवकर पिकतो, ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये जवळपास येतो. याचाही कंद अगदी गोलाकार असतो, पांढऱ्या रंगाचे व आकर्षक याचा जो कंद असतो तो दिसत असतो. ज्या शेतकऱ्यांना लवकर पीक घेऊन बाजारात आणायचे आहे किंवा उतरायचे आहे त्यासाठी कुफरी चंद्रमुखी त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. आणि जवळपास याची जी लागवड आहे महाराष्ट्र म्हणा, उत्तर प्रदेश म्हणा, बिहार, गुजरात या राज्यांमध्ये याची खूप मोठ्या प्रमाणावर शिफारस केली जात असते. मात्र याची साठवणूक क्षमता थोडी कमी असल्याने याचं उत्पादन जवळपास आपल्याला ऐंशी ते नव्वद क्विंटल प्रति एकर पर्यंत येत असतं. तसंच पुढे जाऊन आता चौथं जे आपलं महत्वाचं जे वाण आहे शेतकरी बंधूंनो ती आहे कुफरी ज्योती. हा वाण थोडासा लेट आहे इतर वाणांपेक्षा, तर हा नव्वद ते शंभर दिवस तयार होतो. त्याचा कंद जो असतो तो याच्या ओळखीसाठी गोल असतो आणि पांढऱ्या रंगाचे याचे थर असतात की जे आपण याचं जे खास वैशिष्ट्य आहे या पिकाचं. करपा रोगास हा जो वाण आहे हा अतिशय प्रतिकारक्षम असल्याने त्यामुळे पिकाची जी सुरक्षा आहे ही जास्त प्रमाणात आपण करू शकतो. तसंच याची जी शिवाय याची जी साठवणूक क्षमता आहे महाराष्ट्र म्हणजे साठवणूक क्षमता जास्त असते. तसेच महाराष्ट्र, गुजरात, बिहार, बंगाल, हिमाचल प्रदेशमध्ये हा वाण मोठ्या प्रमाणावर घेतला जातो. जवळपास याचं जे उत्पादन आहे प्रति एकरी हे अठरा ऐंशी क्विंटल तर शंभर क्विंटल पर्यंत आपल्याला एकरी उत्पादन आपण घेऊ शकतो याचं. तसंच पुढचे अजून वाण आहेत त्याची आपण थोडी लवकरात लवकर माहिती घेऊ. कुपरी सिंदुरी आहे, जसं कुपरी बहार आहे, हे जवळपास लेट वाण आहेत बटाट्याचे. हे एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये येणारा वाण आहे. जसं कुपरी बहार आहे नव्वद ते शंभर दिवसामध्ये येणारा हा वाण आहे. कंद मोठा असतो, पांढऱ्या रंगाचा असतो याचा. तसेच याचं पण बाजारामध्ये आपण जर उत्पन्न बघायला गेलं तर नव्वद ते शंभर क्विंटल प्रति एकरमध्ये आपण घेऊ शकतो. आणि हे जे वाण आहेत कुपरी आपण सिंदुरी म्हणू किंवा कुपरी बहार म्हणू, हे जवळपास युपी, बिहार, महाराष्ट्र, छत्तीसगडमध्ये आपण याचं उत्पादन घेत असतो. तसेच पुढचा वाण आहे शेतकरी बंधूंनो की जो कुपरी चिप्सोना म्हणून आहे, की हा वाण खास करून आहे ना प्रोसेसिंगसाठी जे बटाटा पीक वापरलं जातं त्याच्यामध्ये म्हणजे जसं काय चिप्स बनवण्यासाठी, फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी हा याचं वापरला जातं. आणि जवळपास हा थोडासा लेट येणारा वाण आहे, म्हणजे शंभर ते एकशे दहा दिवसात तयार होणारा वाण आहे. याचा कंद हा लांबट गोलसर असतो, पिवळसर रंगाचं आणि उथळ डोळे असलेलं बटाट्याचं हे एक वाण आहे. हा प्रोसेसिंग कंपन्यांकडून याला खूप जास्त मागणी असल्यामुळे महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, बंगाल, कर्नाटकात हा वाण घेतला जातो.
तर उत्पादन याचं जवळपास शेतकरी बंधूंना आपण ऐंशी ते शंभर क्विंटल म्हणजे जवळपास आठ नऊ किंवा दहा टनापर्यंत आपण याचे एकरी उत्पन्न घेऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, लवकरच भाव हवा असेल तर पुखराज, चंद्रमुखी, साठवणूक व सुरक्षितता हवी असेल तर तुम्हाला ज्योती आणि सिंदुरी या वाणांची मुख्यत्वे निवड करणं गरजेचं आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, आपण प्रोसेसिंग उद्योगासाठी जो वाण निवडला होता तो चिप्सोना आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे याला मागणी असते प्रोसेसिंग उद्योगासाठी. सर्वसाधारण बाजारासाठी हे वाण आपण जे निवडले ते खूप महत्वाचे आहेत आणि जवळपास याचा जो उपयोग आहे या वाणाचा जवळपास भरपूर भारत देशामध्ये सगळ्या राज्यांमध्ये ज्या ज्या राज्यामध्ये बटाट्याची शेती होते त्या राज्यांमध्ये केला जात असतो. तर शेतकरी बंधूंनो, आता तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार, लागवडीचा हंगाम आणि बाजारपेठनुसार यानुसार तुम्ही वाण ठरवणं खूप गरजेचे आहे. योग्य वाण निवडला तरच बटाटा पिकातून हमखास चांगला नफा आपल्याला मिळू शकतो. तर अजून पुढचा मुद्दा महत्वाचा आहे शेतकरी बंधूंनो की जवळपास आता आपण जमिनीची निवड झाली, मशागत झाली, योग्य वाणाची निवड झाली, आता मुख्य आणि महत्वाचं काम म्हणजे बीज प्रक्रिया. तर बीज प्रक्रिया करत असताना एकरी लागणारं जे वाण आहे पहिले त्या वाणाची निवड, चांगल्या आणि निरोगी वाणाची निवड करणं खूप महत्वाचं आहे शेतकरी बंधूंनो, कारण की त्याच्यावर आपले लॉसेस किती आणि प्रॉफिट किती ठरणार आहे. त्यामुळे जवळपास एकरी चांगलं आणि निरोगी एकरी लागणारं आपलं जे वाण आहे बटाट्याचं की आपल्याला कमीत कमी सहा तर आठ क्विंटल पर्यंत म्हणजे जवळपास सहाशे ते आठशे केजी पर्यंत आपल्याला बटाट्याचं एकरी बियाणं घ्यायचं आहे. आणि त्याची सगळ्यात मोठी त्याची पुढची पूर्वतयारी म्हणजे बीज प्रक्रिया. त्याच्यावर आपण आज जाणून घेणार आहोत शेतकरी बंधूंनो की खूप महत्वाचा मुद्दा आहे हा बीज प्रक्रिया आणि आपण लक्ष देऊन ऐकावे जेणेकरून की बस बीज प्रक्रिया करत असताना आपण जे निरोगी चांगल्या दर्जाचे वाण निवडलेले असते ते निवडल्यानंतर शेतकरी बंधूंनो आपल्याला काय करायचं आहे की आपण जमिनीत वाण किंवा पेरल्यानंतर किंवा टाकल्यानंतर किंवा टोकन केल्यानंतर याचा जो उगवण्याची जी क्षमता आहे त्याच्यासाठी बीज प्रक्रिया खूप महत्वाची असते. त्यासाठी आपल्याला स्टेप ऑर्गॅनिका कंपनीचा ट्रायफोर दोनशे ग्रॅम वॅम रोल्स हा तीन हजार आय पीचा मायक्रोरायझ आहे शेतकरी बंधूंनो, जवळपास याला पण डेक्स्ट्रॉस बेस मधला आहे, हा दोनशे ग्रॅम आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्याच्यासोबत बॅकअप म्हणून जवळपास टेन बिलियन काउंट म्हणजे प्रति ग्रॅमला एक हजार कोटीचा काउंट असलेला एनपीकेचा कन्सोर्शिया आहे. त्याच व्यतिरिक्त एनपीके असून सुद्धा याच्यामध्ये थायोबॅसिलस म्हणा किंवा झिंक सल्फेशनचे बॅक्टेरिया म्हणजे तुमचं जवळपास जेवढे अन्नद्रव्य लागतात त्यांना मोबिलाइज करणारे किंवा सोल्युबिलाइज करणारे किंवा फिक्स करणारे बॅक्टेरिया आपल्या याच्यामध्ये आहेत. तर याचा फायदा काय होतो शेतकरी बंधूंनो, मायक्रोरायझामुळे किंवा ट्रायकोडर्मामुळे ज्या वेळेस आपण दोनशे लिटर पाण्यासाठी ज्यावेळेस आपण हे द्रावण तयार करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये ट्रायसोल दोनशे ग्रॅम, मायक्रोरायझा म्हणजे व्याम रूट व्याम जो आहे तो दोनशे ग्रॅम आणि बॅकअप दोनशे ग्रॅम याला दोनशे लिटर पाण्यात टाकून घेऊन त्याच्यात आपण जे आपलं बियाणं आहे किंवा वाणाचं ते बियाण्याची एक पाच ते सहा मिनिटे याला बुडवून घ्यायची आणि तिथून पुढे आपण याची लागवड करायची. तर याच्यामुळे फायदा काय होतो शेतकरी बंधूंनो की उगवण क्षमता आपली चांगली होते. जमिनीमध्ये जो याला बॅक्टेरियाचं आपल्याला कोटिंग झालेलं असतं किंवा त्याचं ते ट्रीटमेंट झालेलं असतं सीड ट्रीटमेंट, याच्यामुळे काय होतं की सडकूच याचा प्रॉब्लेम आपल्याला पुढे जाऊन भविष्यात उद्भवत नाही. मातीचा रायझोस्फिअर सुधारतो, ज्याने मुळ्यांची डेव्हलपमेंट चांगली होते. समजा मुळ्याची डेव्हलपमेंट झाली, मायक्रोरायझा चांगला डेव्हलप झाला, तसेच एन पी के मुळे काय होतं शेतकरी बंधूंनो की आपण जी खतं जमिनीत मागची टाकलेली असतो की ती सुद्धा सुरुवातीला नवीन मुळ्यांना उपलब्ध होतात. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे फॉस्फरस. फॉस्फरस उपलब्ध झाला की फुटव्यांची संख्या चांगली निघते, मुळ्यांची संख्या चांगली डेव्हलप होते, त्यामुळे पीक हे आपलं तजेलदार आणि चांगलं बहरतं. त्यामुळे सीड ट्रीटमेंट करत असताना या गोष्टी लक्षात ठेवाव्या की जे द्रावण आहे आपलं हे पाच ते दहा मिनिटं त्याच्यात बुडवणे, पाच ते दहा मिनिटं बुडवल्यानंतर मग त्याचे आपण टोकन करणे, हा ही गोष्ट खूप महत्वाची आहे बीज प्रक्रिया. आणि याच्यावर तुमचं जे उत्पन्न आहे ते खूप ठरतं की किती तुम्ही जास्तीत जास्त उत्पन्न घेणार आहात. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत आपण काय बघितलं की जमिनीची निवड बघितली, मशागत बघितली, योग्य वाणाची निवड झाली आणि बीज प्रक्रिया जे खूप महत्वाचे टॉपिक होते ते आतापर्यंत बघितलं. पण शेतकरी बंधूंनो, पुढचा जो टॉपिक आहे की लागवड कशी करावी किंवा कुठल्या पद्धतीने करावी ह्याच्यावर सगळं आपलं उत्पन्नाचं गणित हे डिपेंड असतं. त्यामुळे आपण इथून पुढे बटाट्याच्या लागवडीची जी शेतकरी बंधूंनो जे नियोजन आहे, योग्य नियोजन की जे कमी खर्चामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन उत्पन्न देऊ शकतं किंवा मिळवता येतं, हेच आपण इथून पुढे ना जे आपलं StepGrowOrganica कंपनीचं जे तंत्रज्ञान आहे याद्वारे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे याच्या महत्वाच्या दोन पद्धती असतात शेतकरी बंधूंनो. पहिली म्हणजे सपाट बेड पद्धत की ज्याला आपण फ्लॅट बेड मेथड म्हणतो, की ज्यावेळेस आपण बटाट्याची लागवड करत असतो तर ही जी पद्धत आहे ही जिथे काळी माती आहे किंवा जिथे पाण्याचा निचरा सहज होतो अशा जमिनीसाठी ही योग्य ठरत असते. सपाट बेडमध्ये दीड ते दोन फुटाचे जे आपण अंतर ठेवतो म्हणजे जवळपास पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटरचं अंतर आपण दोन ओळींमध्ये ठेवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की दोन झाडांमधील अंतर जे असतं आपलं ते तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर पर्यंत आपण इतके ठेवून याची लागवड करत असतो. तर प्रत्येक खड्ड्यामध्ये एक ते दोन बियाण्याचे जे तुकडे असतो आपण लागवड करत असताना ही काळजी घ्यावी की प्रत्येक खड्ड्यामध्ये एक ते दोनच तुकडे आपल्याला टाकणे गरजेचे आहे, की जेणेकरून जे बियाणे साधारणतः तीस ते चाळीस ग्रॅम वजनाचे गरजेचे आहेत. तीन ते चार डोळे असलेले दोन ते तीन इंच म्हणजेच पाच ते सात सेंटीमीटर हे खोल लावणं गरजेचे आहे. आता यामध्ये सिंचनाची सोय व्यवस्थित असेल तर ही पद्धत शेतकरी बंधूंनो खूप प्रभावदायक तुमच्या याच्यामध्ये ठरू शकते. आणि आता जी दुसरी महत्वाची पद्धत आहे ती म्हणजे रांगट पद्धत, की ज्याला आपण म्हणत असतो बांधावर लागवड करणे किंवा ज्याला आपण म्हणतोय की राईट किंवा फ्युरो मेथड, बरोबर. तर ही पद्धत विशेषतः मध्यम तर हलक्या मातीसाठी, की ज्यांची माती खूप हलक्या प्रतीची किंवा मध्यम प्रतीची आहे, तिच्यामध्ये पाण्याचा निचरा कमी होतो, त्या भागामध्ये फायदेशीर आपल्याला ठरू शकते. फळ्याने दोन फूट अंतरावर बांध तयार करावा या पद्धतीमध्ये आपण लागवड करत असताना. तसेच बांधावर ज्यावेळेस आपण याची लागवड करू तर आठ ते दहा इंच म्हणजे वीस ते पंचवीस सेंटीमीटर अंतरावर बियाण्याचे तुकडे लावणे आपल्याला गरजेचे आहे. लागवडीनंतर बांध झाकून घ्यावा. या पद्धतीचा फायदा म्हणजे काय होतो की निचरा व्यवस्थित होतो आणि गड्ड्यांची वाढ जोमाने होते आणि काढणीही सुलभ होते आणि उत्पादनातही आपल्याला जास्त प्रमाणात आपल्याला उत्पादन मिळत असतं. तर शेतकरी बंधूंनो, ह्या दोन्ही पद्धती चांगल्या आहेत, पण अनुभव सांगतो की रांगट पद्धत म्हणजे बांधावरची लागवड असते आणि ही सर्वात उत्तम आहे. यात गड्डे निरोगी राहतात, सडण्याचा धोका कमी असतो आणि उत्पन्न हे आपल्याला नेहमीच चांगलं मिळत असते. शेतकरी बंधूंनो, आजच्या भागात आपण बघितलं की बटाट्यासाठी लागणारे योग्य हवामान, जमिनीची निवड, त्याच्यामध्ये जमिनीची मशागत बघितली आपण, योग्य वाणाची निवड बघितली. दुसरी गोष्ट महत्वाची की त्याची बीज प्रक्रिया कशी करायची, तिचे फायदे काय आहेत हे आपण बघितलं. तसेच लागवडीची पद्धत की ज्या दोन पद्धती होत्या आपण त्याही खूप चांगल्या प्रकारे बघितल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आज तुर्तास एवढे, पण इथून पुढचा जो एपिसोड आहे शेतकरी बंधूंनो तो मिस करू नका. त्याच्यामध्ये ज्या सगळ्या महत्वाच्या गोष्टी, खत व्यवस्थापन म्हणा की रोग किडींचे व्यवस्थापन म्हणा, त्यांचं आकलन कसं करायचं, येणारे पुढे जाऊन येणारे रोग, त्यांचे होणारे प्रादुर्भाव पिकावर, या सगळ्या गोष्टींबाबत आपण सखोल चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, पुढचा एपिसोड मिस करू नका. StepGrowOrganica या युट्यूब चॅनलला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.